सुया गे सुया गे पोट गे दामून गे दामून गे केसाव फुग केसाव फुग वाडगी माय सकुबाई वड गंगूबाई वड ठकूबाई वड सोन्याची आई वड रामाची आई वड यमनेची आई वड दमण्याची आई वड पोपेची आई वड सोन्याची आई वड वाडगी माय अगं बये तुला अगं बये तुला बरगुंडा होईल ग तुला बरगुंडा होईल ग.
तुला
वाडगी माय चाळण घे चाळण घे चहाची गाळण घे वाडगी माय. ओ तात्या कमून तू गुडघं गुडघं टेकून बसला लेकर तुझं गुडघं दुखत का? ये तुला गरम औषध देते मुरडूशन देते रग तुला देते ये एखादा एखादा यसकुंडा ये वाडगी माय. का तुझं गुडघं दुखत का? मग कमन वर तांगड्या करून बसली तुझं लेकर. का ये ये तुझ्या तात्याला काळा गोंडा देते ये लेकर ये वाडगी माय. अनाद सिद्ध नवलाई झाली स्वानंद गुरुकुल गौण शिकून आले प्रेमाचे कुंकुमी बाई लावली सदभक्ती बावेवर हाती घेतले काय म्हणतात महाराज? प्रेमाचे कुंकुमी भाळी लावले, भाळी म्हणजे कपाळ. सदाभक्ती भावे राहती घेतली. परंतु माई बाप, आजकाल जर आमचं प्रेमाचं कुंकू जर पाहिलं तर त्या कुंकाचं वर्णन करावं असं आजकाल आमचं कुंकू आहे नाही का? कसं कुंकू आहे सांगू अक्का? कुंकू कसं आहे सांगू? कुंकावाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, मधल्या भिंती अरे सुवास निघाल्या.
सुवास निघाल्या.
लक्षात घ्या माय बाप, आजकाल आमचं प्रेमाचं कुंकू जर पाहिलं ना महाराज तर कसं कुंकू आहे सांगू अक्का? आमच्या घरामध्ये बाथरूमला टिकली, आमच्या घरामध्ये गोदरेजच्या कपाटाला टिकली, आमच्या घरामध्ये शोकेसला टिकली, आमच्या घरामध्ये छोट्या आरशाला टिकली. पण सांगू अक्का, टिकलीचं महत्व सांगू. अगं टिकली तर टिकली, नाही तर बारा घर हुकली, एवढी कठीण आहे ही टिकली. लावायची काका, लावायची टिकली. नुसती वक्का वक्का बघते आणि थोडं बाकरा थोडं बेसन आणि लेकराला बघ लागली, कोट कोट बघते काका, नुसती वक्का वक्का बघतीय. वाडगी माय चालला का तात्या? ऐ तात्या चालला, ऐ लेकर ये या करता या करता यसकुंडा ये वाडगी माय. लक्षात घ्या माय बाप, आपल्या पतीच्या नावाने सुश्राव्य असं कुंकू लावावं कळालं. लक्षात घ्या माय बाप, जास्त सांगत नाही, आता वेळ नाही, पुढे जायचं आहे. पतीच्या नावाने आपल्या सुश्राव्य असं कुंकू लावावं कळालं. म्हणून नाना दिवशी नवलाई झाली, स्वानंद करकुले शिकून आले, प्रेमाचे कुंकुमी भाळी लावली, सदा भक्ती बाबा राहती गीतिले. अगं बाई तुला बुरगुंड होईल ग, बया तुला बुरगुंड होईल ग,
तुला बुरगुंड होईल ग, बया तुला बुरगुंड होईल ग, बया तुला बुरगुंड होईल ग.
तुला बिवैना, तुला बिवैना, तुला बिवैना, तुला बिवैना,
तुला बिवैना, तुला बिवैना, तुला बिवैना,
तुला बिवैना, तुला बिवैना, तुला बिवैना,
तुला बिवैना, तुला बिवैना, तुला बिवैना,
बया तुला बुरगुंड होईल ग, बया तुला बुरगुंड होईल ग,
तुला बुरगुंड
वाडगी माय चार युगाची काठी पोतडी, दशावतार खिळी परवडी, सहम शब्द बोली सवंगडी, माझा शकून ऐकी गे आवडी. काय म्हणतात महाराज? चार युगाची काठी पोतडी माई बाप हे गठुड. मग तुम्ही मशाला वैदिन बाई, अगं तुझं हे गठुड म्हणजे सुया बिब्याचं गठुड नाही का? पण लक्षात घ्या माई बाप, हे गठुड माझं सुया बिब्याचं नाही, हे गठुड या कलियुगातलं नाही, हे चार युगान युगाचं गठुड आहे आणि सुया बिब्याचं नाही तर ज्ञानाचं गठुड म्हणलंय. ज्ञानाचं कोणत्या ज्ञानाचं गठुड म्हणलं सांगू? निवृत्ती ज्ञान देव सोपना, गोरा सवताना मकांगा जाना, हे सर्व कुरकुरी घेऊन त्या चंद्रभागेत्री बैसले गे बयो. अग बय तुला मृगंडो गा बय तुला मृगंडो गा.
तुला
तुम्ही मशाला होतील बाई. अगं बुरगुंडा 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 होईल. बुरगुंडा म्हणजे तुम्हाला मनामध्ये कसं? बुरगुंडा म्हणजे बाळ्या, बुरगुंडा म्हणजे सोन्या, बुरगुंडा म्हणजे हा पप्प्या नाही का? परंतु माई बाप, बुरगुंडा म्हणजे बाळ्या नाही, बुरगुंडा म्हणजे हा सोन्या नाही, मग बुरगुंडा म्हणजे काय होईल? काय होईल महाराज? बुरगुंडा म्हणजे बाळ्या पप्प्या सोन्या नाही, बुरगुंडा म्हणजे ज्ञान होईल. तुला बी होईल, त्याला बी होईल. काय होईल? बुरगुंडा म्हणजे ज्ञान होईल, तुला बी होईल, मला होईल. ज्याच्या कानावरती माझी वाणी पडेल त्याला ज्ञानाची प्राप्ती होईल असं महाराज म्हणतात. कळाला? पण ते मशाला होतील बाई. आता बुरगुंडा म्हणजे ज्ञान होईल आम्हाला कळलं, पण तू ही काठी घेऊन आली म्हणजे हे काय कुत्रे मारायला कुत्रे हाणायला काठी घेऊन आली का? नाही का? लक्षात घ्या माई बाप, ही काठी माझी कुत्रे मारायची नाही, कुत्रे हाणायची नाही. माझी काठी आहे ना, या भक्तीची काठी मी हाती घेतली आहे, लक्षात ठेवा. कळाला? म्हणून ही काठी कुत्रे मारायची नाही, कुत्रे हाणायची नाही. ही काठी माझी भक्तीची काठी आहे, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणशाल ते बी आम्हाला कळलं, पण ह्या चालण्या गाळण्या खेळण्या म्हणजे तू काय या गोंदेगावामध्ये खेळ विकायला आली का? नाही का? लक्षात घ्या माई बाप, हा खेळ माझा विक्रीचा नाही, हा खेळ मी विक्रीसाठी आणला नाही. या हरिनामाचा खेळ मांडलेला आहे म्हणून ती माझ्यापाशी किमान दोन तासापासून बसलेला आहे. का बसला? हरीच्या नामाचा खेळ मांडला म्हणून माझा हा खेळ विक्रीसाठी आणला नाही, लक्षात ठेवा. कळालं? त्याच्यापुढे ती मशरे बाई, अगं तो खेळ तू विक्रीला नाही, हरिनामाचा खेळ मांडला हे आम्हाला कळलं, पण मग हे भीक तू काय भीक मागायला आली का हे पातेले घेऊन? नाही का? लक्षात घ्या महाराज, मी तुमच्या गावामध्ये भीक मागण्यासाठी आले नाही, तुमच्या गावामध्ये भाकरी मागण्यासाठी आले नाही. या हरीच्या नामाची महाराज, हरीच्या नामाची महाराज ज्ञानाची भीक देण्यासाठी तुम्हाला प्रेम आले आहे आले आहे, लक्षात ठेवा. कळाला? म्हणून तुमच्या गावामध्ये भाकरी गोळा करण्यासाठी आले, लक्षात घ्या माई बाप. म्हणून आईचा शिकून सांगितला, संगती जे जे कार झाला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखील गे भयो, अग बये तुला होईल ग. चालला का तात्या? चालला तो? तुला हाकानं फोन केला का? अय लेकर ये वाडगी माय मृगुंडाला विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला ज्ञानेश्वर नाव शोभे त्याला, सर्व जगाचा उद्धार केला.
काय म्हणतात महाराज? बुरगुंडा झाला विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला ज्ञानेश्वर नाव शोभे त्याला सर्व जगाचा उद्धार केला नाही का? नाहीतर महाराज आता आमचं नुसतंच नाव ज्ञानेश्वर नाही का? म्हणून आमच्या ज्ञानेश्वरा नावाची किंमत कळली नाही तर आमचा ज्ञानेश्वर मात्र पिऊन आल्याशिवाय राहिला नाही का? नुसतंच नाव ज्ञानेश्वर नाही का? आता आमचं नाव नुसतंच निवृत्ती, म्हणून निवृत्ती नावाची वृत्ती आमची नाही तर आमचा निवृत्ती काळ्या पिशीतलं घेऊन आल्याशिवाय राहत नाही, नाही का? का नुसतंच नाव निवृत्ती नाही का? महाराज माझ्या माऊलीचं नुसतंच नाव ज्ञानेश्वर नाही, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. महाराज ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर नाही का? महाराज माझ्या माऊलीचं नुसतंच नाव ज्ञानेश्वर नाही, अरे ज्ञानाने भरलेला सागर आहे. रेडेच्या मुखातून वेद बोलावे, मेलेले मग जिथे उठवावे, माऊलीने निर्जीव भिंत चालवावी, मुक्ताबाईने माऊलीच्या पाठीवरती मांडे बाजावे. काय ताकद महाराज त्या माऊलीची. एवढंच नाही महाराज, जेव्हा माझी माऊली समाधीस्थ व्हायला लागली महाराज, अरे एका मिनिटात त्या पांडुरंगाला त्या आळंदीमध्ये हजर व्हावं लागलं, एवढी ताकद त्या माऊलीची. एवढंच नाही महाराज, जेव्हा माझी माऊली समाधीस्थ व्हायला लागली महाराज, अरे तुही थड्या वाहणारी इंद्रायणी जागेवरती ठप्प थांबली, एवढी ताकद त्या माऊलीची. कळलं? मी माझ्या माथ्यातलं सांगणार नाही, गाथ्यातला पुरावा महाराज सांगू. समाधीस्थ होते ज्ञानेश्वर माऊली, समाधीस्थ होते ज्ञानेश्वर माऊली, देवा देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली.
समाधित समाधित ज्ञानेश्वर माऊली, देवा देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली.
पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, मने मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधीस्थ होते ज्ञानेश्वर माऊली देवा देवा इंद्रायणी थांबली. समाधी बांधताना हात थरा थराले, देवानी भक्ताचे एक रूप झाले. समाधीस्थ होते ज्ञानेश्वर माऊली देवा देवा इंद्रायणी थांबली. एका जनार्दनी एकनिष्ठ भाव, उदरून गेले आळंदी हे गाव. समाधीस्थ होते ज्ञानेश्वर माऊली देवा देवा इंद्रायणी थांबली.
देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली, देवा देवा इंद्रायणी थांबली.
म्हणून बुरगुंडा झाला विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला ज्ञानेश्वर नाव शोभितला, सर्व जगाचा उद्धार केला. अगं बये तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग.
तुला बुरगुंडा होईल, बया तुला बुरगुंडा होईल, बया तुला बुरगुंडा होईल.
तुला होईल, तुला होईल, तुला होईल.
तुला
तुला होईल, तुला होईल, तुला होईल.
तुला
तुला बुरगुंडा होईल.
तुला बुरगुंडा होईल, बया तुला बुरगुंडा होईल, बया तुला बुरगुंडा होईल.